आणि म्हणजे इतका तो त्रास होत होता. आणि त्याच वेळेला मी यूट्यूबच्या माध्यमातून मॅडमचा व्हिडिओ पाहिला आणि म्हणजे मला रेकी शिकायचं होतं, पण रेकी काय असतं हे मला अजिबात माहीत नव्हतं आणि त्याच्यामध्ये मेडिटेशन असतं हे तर अजिबात माहीत नव्हतं. पण पूर्ण एक मॅडमचा जो रविवारचं सेशन होतं ते मी अटेंड केल्यानंतरच मला असं लगेच ॲडमिशन घ्यावं असं वाटलं आणि मी केलं. आणि तो माझा त्रास इतका होता त्यावेळेला की मी काय आणि मी औषधं घेऊन पण मला त्रास होत होता. म्हणजे पाठदुखी मला कधीच नव्हती, पण त्यावेळेला युरिक ॲसिडमुळे असं एक एक सांधे दुखायला लागतात, म्हणजे एवढी की मी वाकडी वाकडी होऊन चालायची वगैरे, एकदम म्हणजे मला चालता पण येत नव्हतं असं. आणि मी जॉईन झाले मॅडमचं लगेच, पण मला दुपारची बॅच पाहिजे होती, त्यामुळे मग मॅडम म्हणाल्या दुपारची मी सुरू केल्यावर सांगते असं. आणि मग दुपारची बॅच लगेच लगेच म्हणजे मला मिळाली, पण त्यावेळेला 2ची बॅच मॅडमनी घेतली. आणि मी जसं जसं म्हणजे एक आठवडा पण नाही झाला असेल मेडिटेशन केलं आणि माझी ती पाठदुखी पूर्ण तेव्हापासून बंदच झाली. आणि असं करता करता first degree, second degree, third degree आणि मग आता ग्रँड मास्टर झाले. पण म्हणजे त्याच्यामध्ये जे काही दुखणी होती नंतर नंतर आता असंही वाटते की आपल्या गोळ्या पण बंद झाल्या असतील, पण मॅडम म्हणाल्या की आपण त्या स्वतः बंद करायच्या नाहीत वगैरे. दुसरं गाण्याचा पण अनुभव म्हणजे आई वडील पण वयस्कर आहेत, त्यामुळे आईवडिलांचं वगैरे सगळं करायला लागायचं वगैरे, आणि त्याच्यामध्ये माझं स्वतःकडे लक्षच नाही म्हणजे असं, आणि गाणं पण माझं बंदच पडलेलं जवळजवळ म्हणजे असं. तर म्हणजे त्याच्यानंतर मला असं गायची इच्छा पण होत नव्हती असं झालेलं. मग मॅडम मला म्हणाल्या की तू थ्रोटचं मेडिटेशन करत जा डेली, आणि मी करायला लागली. आणि माझ्याकडे जो इंटरेस्ट माझा गेला होता, म्हणजे खरं सांगते हा, तो पूर्ण निर्माण झाला गाण्यातला. आणि पुन्हा मी जसं आता ताई म्हणाल्या ना की त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम होता, तर आपलं जे मेडिटेशन आहे त्या मेडिटेशनमुळे आपली चक्र इतकी बॅलन्स होतात की तो प्रॉब्लेम मुळासकट निघून जातो. आणि माझ्याही बाबतीत तोच झाला, म्हणजे हा माझा मोठा अनुभव आहे. Thank you. Anandi.